लातूर जिल्ह्यातील नाफेडच्या एकोणीस खरेदी केंद्रांवर आतापर्यंत त्र्याण्णव हजार क्विंटल सोयाबीनची हमीभावानं खरेदी. जवळपास साडेचार हजार शेतकऱ्यांनी हमीभावाचा घेतला लाभ. पुढील महिन्यापासून केंद्रांवर शेतकऱ्यांची गर्दी होण्याची चिन्ह. हिंगोलीच्या मोंढ्यामध्ये हळदीची विक्रमी आवक. हळदीला साडे तेरा ते पंधरा हजार रुपये क्विंटल दर. शेतकऱ्यांमध्ये समाधान समाधानाचं वातावरण. शिर्डीमध्ये हिवाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगांचा दर तीनशे रुपये पार. उत्पादन घटल्यानं बाजारातील आवक मंदावली. लांबलेल्या पावसाळ्यामुळे शेवग्याचं उत्पादन घटलं. वाशिमच्या मंगरुळपीरमध्ये सीसीआयकडून कापूस खरेदीला सुरुवात. कापसाला सीसीआयकडून खुल्या बाजारापेक्षा एक ते दोन हजार रुपये अधिकचा दर मिळत असल्यानं कापूस विक्रीसाठी सीसीआय केंद्रावर वाहनांच्या मोठ्या रांगा. सोयगाव तालुक्यामध्ये यंदा चांगल्या पावसामुळे रब्बी हंगाम उत्साहात सुरू. बावीस हजार पाचशे बेचाळीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण. ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्र आणि टोकन यंत्रामुळे बियाणं योग्य खोलीवर व समान अंतरानं पडत असल्यानं शेतकऱ्यांना मोठी मदत. अहिल्यानगरच्या नेप्ती कांदा बाजारामध्ये कांद्याच्या दरानं मारली उसळी. लिलावामध्ये लाल कांद्याला प्रति क्विंटल एकवीसशे ते पंचवीसशे रुपये तर काही गोण्यांना सव्वीसशे ते तीन हजार रुपयांचा दर. शेतकऱ्यांना दिलासा. नाशिकच्या मनमाड बाजार समितीची सर्वसाधारण बैठक संपन्न. शेतकऱ्यांनी बैठकीमध्ये मांडल्या विविध समस्या. शेतमालाला चांगला दर देण्यासाठी कटिबद्ध राहू, सभापती संजय पवार यांची ग्वाही. भंडाऱ्यामध्ये नव्या नियमांच्या विरोधामध्ये शासकीय धान खरेदी केंद्र बंद. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, प्रशासनानं तोडगा काढण्याची शेतकऱ्यांची मागणी.